नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
Minute, एक मिनिट. हाय सर.
आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन आम्ही दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या वतीने इशारा दिलेला आहे. खरीप दोन हजार चोवीस आणि रब्बी दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीनं पीक विमा नाकारलेला आहे. ज्यावेळेस दुधगाव महसूल मंडळासह पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्यानंतर पूर्ण प्रशासन अलर्टवर आलं होतं. परभणी जिल्ह्यामध्ये मंत्री महोदयांचे दौरे लागले आणि मंत्र्यांनी आणि संबंधित प्रशासनाने सांगितलं की शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरून काढण्यात येईल. परंतु आज वेळ शेतकऱ्यावर अशी आली की काही शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली आणि काही शेतकऱ्यांना पीक विमा कंपनींना पीक विमा डायरेक्ट नाकारला. काही शेतकऱ्याच्या तक्रारी रद्द केल्यात, काही शेतकऱ्याच्या पॉलिसीज रद्द केल्यात. प्रशासनाला आमची विनंती आहे, तुमच्या माध्यमातून संबंधित पीक विमा कंपनीला तातडीनं बोलवा आणि त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्या. जर आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विमा कंपनी पीक विमा देणार नसेल तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागणार आहे आणि त्याचे पडसाद त्या ठिकाणी प्रशासनाला भोगावे लागतील आणि त्याचे पडसाद उमटतील. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास चौदा ते पंधरा आत्महत्या त्या ठिकाणी दीड ते दोन महिन्यामध्ये झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने तात्काळ त्याच्यामध्ये लक्ष घालावं, अन्यथा लोकशाही मार्गाने आम्हाला आंदोलन त्या ठिकाणी करावं लागणार आहे.
आपला.
आमच्या जिंतूर तालुक्यामध्ये करपरा नावाची नदी वाहते, त्या करपरा नदीचं सरळीकरण त्या ठिकाणी झालं पाहिजे, रुंदीकरण त्या ठिकाणी झालं पाहिजे, खोलीकरण त्या ठिकाणी झालं पाहिजे. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत आहोत आणि प्रशासनाला आमची त्या ठिकाणी असलेली जे काही वेदना त्या ठिकाणी मांडत आहोत, प्रशासनाने आमचे त्या ठिकाणी असलेले वेदना लक्षात घ्याव्यात. आम्ही जिंतूर तालुक्यामध्ये करपरा नदी पात्रामध्ये अक्षरशः उन्हामध्ये आंदोलन केला, पायी त्या ठिकाणी आम्ही एक जवळपास चार ते पाच दिवस आंदोलन केलेलं आहे. प्रशासनातले काही अधिकारी म्हणतात सहा किलोमीटर आम्ही त्या ठिकाणी नदी पात्र आम्ही त्या ठिकाणी खोलीकरण करू, <clears throat> परंतु उर्वरित आम्ही करणार नाहीत. आमचा ह्या तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती वजा सांगणं आहे, तुम्ही जर आमचं त्या ठिकाणी असलेलं निवळेपासून कवडगावपर्यंत आमच्या नदीचं सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण केलं नाही तर आम्हाला तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करावं लागणार आहे. यासह आमच्या विविध मागण्या आहेत, विविध मागण्यांवर प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे येत्या काळामध्ये. जर आम्हाला आणि दुसरा विषय आम्हाला शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करायचं आहे की जर तुम्ही जर संघर्षात सोबत नसाल तर संघर्ष अपूर्ण आहे. शेतकऱ्यांनी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी आंदोलनामध्ये आलं पाहिजे. शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे. शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी असलेल्या आंदोलनामध्ये भरघोस संख्येनं त्या ठिकाणी यावं एव- एवढं एक आवाहन करतो आणि प्रशासनाला इशारा देतो की भविष्यामध्ये जर आम्हाला तीव्र आंदोलन करण्याची गरज पडत असेल आणि प्रशासन त्याच्यावर लक्ष देत नसेल तर आम्हाला त्या ठिकाणी तुमच्या कार्यालयामध्ये येऊन बसायची वेळ येईल आणि आम्हा आम्हाला त्या ठिकाणी आंदोलन करायची वेळ येत असेल तर आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी.